पण आता हे वेड थांबवायला हवं. उशीर झाला तर हे तिनेच साफ केलं पाहिजे. कारण जर ती पुढचं पाऊल उचललं नाही तर कदाचित ध्रुव रोशनीला गमवावा लागेल. आणि हे अविकामुळे नसेल तर कोणीतरी दुसरी मुलगी असेल आणि ती ध्रुवला गमवायला तयार नव्हती. अविका झुल्यावर बसली होती. झुल्याचा हलका किणकिणाट त्या शांत वातावरणात एक प्रकारचा सावरसंगतीसारखा वाटत होता. दुपारचा आळशी ऊन मऊपणे अंगावर पडत होतं आणि शेजारून वाहणाऱ्या पाण्याचा थंडगार वारा ती झुळूक तिला सुखावून टाकत होती. त्या पाण्याच्या वाहण्याचा आवाज एक सुमधुर लय निर्माण करत होता, जणू काही अविकाला शांततेच्या कुशीत झुलवत होता. ती हलकेच झुलत असताना तिचे विचार भटकायला लागले. शुक्रवार होता आणि तिच्या मनात विचार आला की आर्यन कधी परत येणार. तिला का असं वाटतंय हे ती स्वतःही सांगू शकत नव्हती, पण त्याची उपस्थिती तिला आकर्षित करत होती. त्याचा अबोल स्वभाव, लोकांपासून दूर राहण्याची त्याची सवय, यामुळेच कदाचित ती अजूनच त्याच्याकडे ओढली जात होती. अविकाचे विचार आतल्या दिशेने वळले. ती स्वतःच्या भावना समजून घ्यायचा प्रयत्न करत होती. आर्यन जवळ असला की का तिला गोंधळल्यासारखं वाटायचं. जणू काही त्याच्या आसपास असताना तिचे सगळे इंद्रिय अधिकच जागे व्हायचे. त्याच्या प्रत्येक हालचालीची तिला जाणीव व्हायची आणि तो दूर असला की तिच्या मनात हुरहुर दाटायची. त्याला पुन्हा पाहावं असं वाटायचं. झुला हलक्या हालचालीने पुढे मागे जात राहिला आणि तिच्या मनातले हे प्रश्नही विचारांच्या झुल्यावर झुलत राहिले, उत्तर मिळण्याशिवायच. एवढंच ठाम होतं की आर्यनने तिला काहीतरी वेगळं जाणवायला लावलं होतं आणि ती त्याच्याकडे नकळत ओढली गेली होती. तिने आधी ठरवलं नव्हतं का की तो धोकादायक आहे? पण त्या निष्कर्षापर्यंत ती कशी पोहोचली होती? काय कारण होतं त्यामागे? त्याने कधीही तिला दुखावलं नव्हतं. उलट तो तर प्रत्येक वेळी तिची मदतच करत आला होता. तिने एक सुस्कारा टाकला. तिच्या अनुभवाच्या कमतरतेमुळे तिला तिच्या मनातल्या प्रश्नांची सोपी उत्तरं मिळत नव्हती. ती कोणत्याही वैयक्तिक नात्यात अडकू इच्छित नव्हती. कमीत कमी जोपर्यंत तिचं स्वतःचं आयुष्य स्थिर होत नाही तोपर्यंत तरी नाही. पण तरीही तिला जाणवत होतं की ती त्या रुखरुखीत स्वभावाच्या माणसाकडे ओढली जात आहे. तिने खिडकीबाहेर नजर टाकली, त्या घराकडे जिथे आर्यन राहत होता. उद्या या मनालीच्या घरात तिला 2 आठवडे पूर्ण होतील असं ती विचार करत होती. वेळ कसा उडून जातोय. तिने काल रात्री नंदिनीला फोन केला होता. ती ठीक होती. फार बोलणं झालं नव्हतं. फक्त कशी आहेस, सगळं ठीक आहे ना, अशा सामान्य गोष्टीच. तिला आठवलं, नंदिनीबरोबर कधीच अशी लांब आणि खोल संभाषणं झाली नव्हती. हो, नंदिनी शांत स्वभावाची होती, पण कधीमधी ती भरभरून बोलायची देखील. दुर्दैवाने तिच्याबरोबर म्हणजेच तिच्या आईसोबत असं काही झालं नव्हतं. तिचं लुधियानातलं आयुष्य ते खरंच चांगलं होतं का? किती सुखद आठवणी होत्या तिथल्या. साहिल तिच्या आयुष्यात यायच्या आधीही ती खरंच आनंदी होती का? तिला आनंद म्हणजे काय हे खरंच कधी समजलं होतं का?
ती वेळ आठवली जेव्हा तिने तो आर्ट कोर्स केला होता. घरच्यांना ते आवडलं नव्हतं, पण ती स्वतः खूप आनंदी होती. हो, तोच एक काळ होता जेव्हा तिला खरंच वाटलं होतं की ती काहीतरी करू शकते, फक्त योग्य संधी मिळणं गरजेचं आहे. तिला शिकवण्याची इच्छा होती. त्यातून थोडं थोडं पैसे जमवून तिला आपलं स्वप्न पूर्ण करायचं होतं. तो इंटेरियर डिझाईन कोर्स करायचा होता, पण नेहमीप्रमाणे आयुष्याच्या मध्ये पडण्याने तिचं स्वप्न चकणाचूर झालं. ती डोंगरामागे जात असलेलं ऊन पाहत होती. ते आता खोऱ्यावर सावल्या टाकत होतं. किती सामर्थ्यवान असतो ना डोंगर! एवढं ताकदवान असलेला सूर्यप्रकाश देखील तो अडवू शकतो. एवढं तेजस्वी ताऱ्यांचा प्रकाश किरण जरी असला तरी त्याला पाषाणामधून आरपार जाणं शक्य नाही. आणि आकाशात दिसणाऱ्या बाष्पाने बनलेल्या पातळ ढगांनाही कधीकधी सूर्यप्रकाश पूर्णपणे झाकता येतं. मग खरंच सूर्य इतका सामर्थ्यवान आहे का? पृथ्वीवरच्या प्रत्येक सजीवासाठी जीवनदायी स्रोत देणारा, उबदार, पोषण करणारा. पण दुसरीकडे तोच सूर्य असह्य गरम, जळजळीत. आईसुद्धा तशीच असते ना, जीवनदायिनी, सूर्यासारखी. मायेची पण गरज पडली तर रौद्रही. तिच्या रागाच्या आगीत सगळं भस्मसात होऊ शकतं. अशा प्रकारे निसर्गातून समांतर अर्थ शोधण्यात काय अर्थ आहे? ती स्वतःशीच विचार करत होती. का असं होतंय तिच्याबरोबर? तेवढ्यात तिला पावलांचा आवाज ऐकू आला आणि ती भानावर आली. आवाजाच्या दिशेला तिने पाहिलं. ध्रुव होता. हाय, तो आनंदाने म्हणाला. अविकाने हलकसं स्मित हास्य केली. आज त्याची वेळ अगदी योग्य होती. ती पुन्हा एकदा त्या जुन्या वाटेवर परत जात होती, जिथे तिच्या असंख्य आठवणी लपलेल्या होत्या आणि ज्या तिला विसरायच्या होत्या. का ती एवढी घाबरते स्वतःच्या भूतकाळाला सामोरं जाण्याला? हाय, ती म्हणाली. ऊन एन्जॉय करतेस का? ध्रुव तिच्या शेजारी उभा राहत म्हणाला. अविकाने वर पाहिलं. हो, दुपार छान आहे, ती म्हणाली. हो ना, ध्रुव म्हणाला. पण तुझा चहा किंवा कॉफीचा कप कुठे आहे? ती त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. तेव्हा तो हसला आणि पुढे म्हणाला, अशी सुंदर दुपार असताना तुला इथे बसून चहा किंवा कॉफी प्यायला हवी होती. तो मिश्किलपणे म्हणाला. माझ्या लक्षातच आलं नाही, अविकाने साधेपणाने उत्तर दिलं. तू इतक्या लवकर घरी कसा काय? अरे हो, ध्रुव म्हणाला. माझं काही सामान राहिलं होतं. काल नवीन गिअर आले, ते घ्यायला आलो होतो. ज्या कंपनीतून मागवलं होतं त्यांनी ते कमर्शियल ॲड्रेसवर न पाठवता रेसिडेन्शियल ॲड्रेसवर पाठवलं. मूर्खच आहेत. आता ते वीकेंडला वापरायचं असेल तर आजच तपासून घ्यायला हवं ना, म्हणून आलो, तो म्हणाला. ओके, अविकाने शांतपणे उत्तर दिलं. गेल्या 2 दिवसात त्यांचं बोलणं झालं नव्हतं. तिला त्याच्याशी रोशनीच्या चर्चेबद्दल बोलायचं होतं. तो उशिरा यायचा आणि लवकर निघून जायचा. ध्रुव, मला रोशनीबद्दल तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, ती सावधपणे म्हणाली आणि पाहिलं की त्याच्या चेहऱ्यावरचं हलकं हास्य हरवलं. तो गंभीर झाला.
तू तिच्याशी बोललीस? तो विचारत म्हणाला. हो, अविकाने उत्तर दिलं. पण मी तिला काही विचारणार इतक्यातच मिहिका आत आली आणि ती तेवढ्यावर थांबली. कधी बोललीस? त्याने पुन्हा विचारलं. बुधवारी, ती म्हणाली. अविका, मला माहिती आहे हे तुझ्यासाठी कठीण आहे आणि मीही बऱ्याच वेळेपासून यावर विचार करत आहे, पण मला दुसरा काही पर्याय दिसत नाही. त्याने एक सुस्कारा टाकत सांगितलं. मला कोणालाही दुखवायचं नाही, ना तुला ना तिला, पण मीही अडकलोय, तो म्हणाला. अविकाने त्याच्याकडे पाहिलं. बिचारा, ती स्वतःच इतकी वाईट संवादक आहे की त्याला काही मदत होईल का हेही तिला माहीत नव्हतं. तो खूपच उदास वाटत होता, खूपच हताश. तिने एक दीर्घ श्वास घेतला. माहिती आहे ध्रुव, अविकाने हलक्या आवाजात सांगितलं. तू कधीच कोणाला दुखवायचं काही करणार नाहीस, ती म्हणाली. मी तिला विचारलं होतं आणि ती उत्तर देणार होती. तेवढ्यात मिहिका आली आणि विषय तसाच राहिला. मला माहीत नाही की मी तुझी खरंच किती मदत करू शकेन आणि पुन्हा मला तिला विचारायला संधी केव्हा मिळेल हेही माहीत नाही, ती म्हणाली. ध्रुव तिच्या शब्दांवर विचार करत बसला. त्याला समजत होतं की अविकाला काही शंका होत्या. शिवाय ती इतकी सरळ होती की रोशनीपासून उत्तर मिळवणं तिच्यासाठी कठीणच होतं. आता त्यांच्याकडे दुसरा कोणताही पर्याय उरलेला नव्हता. रोशनीला थेट सामोरं जाणं हा एकच मार्ग होता. ती हट्टी मुलगी. तो अविकाजवळ येऊन बसला. तू माझी मदत करत आहेस यासाठी मी खरंच खूप आभारी आहे अविका, पण आपल्याकडे दुसरा काही पर्यायच उरलेला नाही. जर रोशनीलाही जर असं सुद्धा वाटलं की तू माझ्या बाजूने आहेस तर ती पुन्हा तिच्या नेहमीसारख्या स्वभावात जाईल आणि मला सध्या तसं काही परवडणार नाही. मला माहिती आहे लवकरच माझे आईबाबा माझ्यासाठी स्थळं बघायला सुरुवात करतील. मी 27 वर्षांचा आहे आणि वय वाढतच चाललंय. अजून 2 वर्ष आणि मला रोशनीवर प्रेम आहे. कदाचित हे थोडं मूर्खासारखं वाटेल, पण जर तिने इतकंच ठरवलं की ती आयुष्यभर माझ्यासोबत राहील तर मी तिची कितीही वर्ष वाट पाहू शकेन, तो म्हणाला. अविकाने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या आवाजात इतका भाव होता, डोळ्यात तीव्र प्रेम आणि सगळं रोशनीसाठी. त्याच्या हेतूंवर शंका घेण्यासारखं काही नव्हतं. तो तिच्या प्रेमात पूर्णपणे बुडालेला होता आणि जर तिला त्याच्याकडून थोडंसंही सकारात्मक उत्तर मिळालं तरी तो वाट पाहायला तयार होता. ती काय करावं? जर तिने एकदा पुढे पाऊल टाकलं तर परत मागे फिरणं शक्य नव्हतं. अजूनही ती नकार देऊ शकत होती. निर्णय तिच्या हातात होता, पण तिने नकार दिला नाही, कारण तिला जाणवत होतं ध्रुवचं प्रेम खरं होतं आणि जर तिच्या मदतीने त्याचं काही होऊ शकलं तर तिला स्वतःला समाधान वाटेल. पद्धती योग्य वाटत नव्हती, पण मन मात्र तिचं तयार होतं. ती हसली. आपल्याला कळेलच सगळं, ती म्हणाली. ध्रुव तिच्याकडे पाहत होता. त्याला खात्री होती की ती नकार देईल, पण तिने दिला नाही आणि तिच्या आवाजातली प्रामाणिकता तो नाकारू शकत नव्हता. ती फार नाजूक स्वभावाची होती आणि तो खूपच कृतज्ञ होता. त्याला माहीत होतं की जर त्याचे आईवडील किंवा आर्यन यांना हे सगळं समजलं तर त्याचं वाईट होईल, कदाचित अविकाचंही. पण तरीही तिने होकार दिला होता.
Thanks Avika, ध्रुव मनापासून म्हणाला. मला नाही वाटत की कुणी दुसरं हे असं काही केलं असतं आणि त्यात तू मला अजून नीट ओळखतही नाहीस, तो हसून म्हणाला. माझ्या कानावर तुझ्या आवाजातला भाव पोहोचला ध्रुव, अविकाने हळूच त्याच्या खांद्यावर हात ठेवत सांगितलं. तू खरंच काहीतरी वेगळीच आहेस, ध्रुव म्हणाला ममतेने. आणि खरंच मला आनंद आहे की मी तुला माझी मैत्रीण म्हणतो, असं म्हणत त्याने तिच्या हातावर आपला हात ठेवला. ध्रुवच्या चेहऱ्यावर परत आलेलं हास्य पाहून अविकालाही आनंद झाला. तो चांगला मुलगा होता आणि त्याने तिला मैत्रीण म्हटल्यावर तिच्या मनात जे काही आलं त्याला ती नाव देऊच शकली नाही. तिला अगदी रडूच आलं असतं. हो, आपण मित्रमैत्रीण आहोत, ती म्हणाली आणि मग दोघांनी हात मिळवले. अविकाने हसत हसत पाहिलं. ध्रुवला नाटकबाजी करायला खूप आवडायचं. तिला आता त्याच्यात एक चांगला मित्र मिळाल्याची खात्री होती आणि तिला माहीत होतं की जेव्हा कधी तिला गरज भासेल तो तिच्या मदतीला धावून येईल. आश्चर्याची गोष्ट म्हणजे इतक्या कमी वेळात तिला दोन चांगले मित्र मिळाले होते, मिहिका आणि ध्रुव. रोशनी अजून त्या कॅटेगरीत आली नव्हती आणि आर्यन तर एक वेगळाच विषय होता. तिला वाटायचं की त्याच्याशी मैत्री करता यावी, कारण तिला खात्री होती की जर बाकीचं कोणी अपयशी ठरलं तरी आर्यन कधीच तसाच वागणार नाही. जर एकदा आर्यन तिचा मित्र झाला तर तो तिला नेहमी सुरक्षित ठेवेल. ती नक्की होती, जरी बाकी गोष्टींबद्दल खात्री नव्हती तरी. असा निष्ठावान माणूस फार क्वचितच भेटतो आणि त्याला जपणं गरजेचं असतं. काय झालं रोशनीच्या बाबतीत? काही घडलं तरी मी तुला नेहमीच माझी मैत्रीण म्हणेल, ध्रुव म्हणाला गंभीरपणे. आणि जेव्हा कधी तुला मदतीची गरज भासेल निसंकोच सांग, ओके? तो हसत म्हणाला आणि तिचे केस हलकेच विस्कटून उभा राहिला. आता मला निघावं लागेल आणि पुन्हा एकदा धन्यवाद अविका, खरंच तुझ्या या मदतीची मी खूप कदर करतो, असं म्हणत त्याने हात वर करून सलाम ठोकला आणि निघून गेला. अविकाचं हसू शांतपणे दुमडलं. त्या हसण्यात असा काही सहजपणा आणि गोडवा होता की तिला स्वतःलाच आश्चर्य वाटलं. खूप दिवसांनी ती असं हसली होती, काही विशेष कारण नसताना, चिंता किंवा तणाव न वाटता. ध्रुव त्या मूर्खशैलीत शिट्टी वाजवत निघून जाताना पाहताना अविकाच्या चेहऱ्यावरचं हास्य अजूनही टिकून होतं, पण ध्रुवच्या नकळत त्यांच्या त्या छोट्याशा संवादाचा एक मूक साक्षीदार होता. आर्यन थोड्या अंतरावर उभा होता आणि तो त्या दोघांकडे इतक्या तीव्रतेने पाहत होता की जणू त्याने त्याचं निरीक्षणच चालवलं होतं. आता तो परत वळला आणि त्याच्या कपाळावर हलकंसं आठी उमटलं. अविकाला जाणवलं, पण कळालं नाही नेमकं त्याचं लक्ष कुठे आणि का गेलं होतं. तिला वाटायचं होतं की आर्यनशी ती मैत्री करू शकेल, त्या दोघांमधला दुरावा मिटवून एक नातं तयार करू शकेल. पण जेव्हा तिने त्याच्या चेहऱ्यावरती किरकोळ नाराजी पाहिली तेव्हा तिच्या मनात शंकेचा एक हलकासा काटा टोचला. खरंच ती आर्यनच्या अंतर्मुख स्वभावातून वाट काढू शकेल?
फक्त वेळच सांगेल. आर्यन नुकताच घरात आला होता. तेव्हाच त्याने झुल्यावर अविका आणि ध्रुव हसत खेळत एकत्र बसलेले पाहिले. त्याला कुतूहल वाटलं आणि तो थोड्या अंतरावर थांबला. पण जे त्याला अनपेक्षित वाटलं ते म्हणजे त्याच्या मनात उठलेली ती हुरहुर. त्याला तिची आठवण येत होती आणि ही जाणीव त्याच्यासाठी धक्का होती. त्याला तिची आठवण का येत होती? त्याला उत्तर सापडत नव्हतं. त्यांच्यात खास भेटीगाठी झालेल्या नव्हत्या. तरीही ती त्याच्या विचारात सातत्याने डोकावत होती. तिचा चेहरा जो त्याने गेल्या रविवारी पहिल्यांदा हसताना पाहिला होता, ती मोहक नजर, तिचं सौम्य वागणं, हे सारं त्याच्या मनात सतत फिरत होतं. तो स्वतःच्या विचारांवर ताबा मिळवू शकत नव्हता. असं तिच्यात काय होतं जे त्याला एवढं आकर्षित करत होतं? जर तिला समजून घ्यायचा प्रयत्न केला तर. ती फार सुंदर होती असं नाही, लोकांमध्ये उठून दिसेल अशी व्यक्ती वाटत नव्हती आणि ती अशीही वाटत नव्हती की तिला विचारवंत चर्चा आवडतील. तरीही तो तिच्याकडे ओढला जात होता. तिच्यात एक अशी व्याकुळ शांतता होती जी त्याला गुंतवून टाकत होती. तिच्यातला तो एक अनोखा भाग त्याला शोधायची इच्छा होत होती. कदाचित म्हणूनच ती त्याच्या विचारात सतत फिरत होती, कारण ती इतर मुलींप्रमाणे नव्हती. ती त्याच्या बहिणीपेक्षा पूर्णपणे वेगळी होती. आणि ती जेव्हा त्याला विचारलं होतं, 2 वर्षांचं वय खूप जास्त फरक करतो का? त्या साध्या प्रश्नाने त्याला विचारात टाकलं होतं. तिचा निरागसपणा, लहान सहान गोष्टीतला तिचा आश्चर्यभाव आणि तिचा गोंडस सौम्य स्वभाव हे सगळं त्याला खुणावत होतं. ती त्याच्या उग्रपणाच्या विरुद्ध होती. तो कठोर, ती कोमल. तो थेट, ती शहाणी. तो उंच, ती बारीक. इतक्या सगळ्या विरोधाभासानंतरही त्याला वाटायचं ती पूर्ण अशीच नसेल, काहीतरी अधिक आहे तिच्यात. गेल्या आठवड्यात त्याचं मन खूप अस्वस्थ होतं. वाढती स्पर्धा आणि त्याच्या कामाचं दडपण. त्याला शहरात आपली जागा निर्माण करायची होती. पण तरीही त्याने अजूनही हार मानली नव्हती, कारण त्याला परत जायचं होतं घरी, शांततेत, तिच्याकडे, आणि तिथेच ती होती. ध्रुव निघून गेला आणि ती हसली. आर्यन तिला पाहत होता. त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या आणि तो त्या आवरण्याचा प्रयत्नही करू शकला नाही. ध्रुवने असं काय बोललं होतं ज्यामुळे ती हसली होती? ती फार क्वचितच हसायची आणि तो विसरू शकत नव्हता. गेल्या रविवारी ती एकदा जेव्हा हसली होती, ती सुंदर वाटली होती. त्या क्षणाचं प्रतिबिंब अजूनही त्याच्या मनात खोलवर कोरलेलं होतं. ते हसू इतकं निरागस, इतकं शुद्ध. त्याला जाणवत होतं गेल्या आठवड्यात तिचं ध्रुवसोबतचं नातं अधिक जवळचं झालं होतं. त्यांनी झुल्यावर ज्या सहजतेने एकत्र बसून संवाद साधला, एकमेकांचे हात हलवले, हे सगळं आर्यनच्या नजरेतून सुटलं नव्हतं. काय सुरू होतं त्यांच्यात? जितकं त्याला माहीत होतं, ध्रुवला अविकासारख्या मुलींमध्ये रस नव्हता. त्याच्या सगळ्या मैत्रिणी जरा बोलक्या, बिनधास्त स्वभावाच्या असायच्या. आणि मग गेल्या काही महिन्यांपासून तो रोशनीच्या मागे लागला होता. कदाचित तो खूप विचार करत होता. हो, शक्य होतं. ध्रुवमध्ये काहीतरी होतं. त्याचं सहज हसणं, त्याचा सहज वावर, मुलींना त्याच्याशी गप्पा मारणं.
हसणं सहज वाटायचं. ध्रुव नेहमी असाच होता, पण आर्यन त्याचा भाऊ होता. त्याला माहिती होतं की त्या हसऱ्या चेहऱ्यामागे एक गंभीर मन होतं, एक असं मन जे स्वतःचं काहीतरी बनवण्याची धडपड करत होतं. तो व्यवसायात अगदी तल्लीन होता. त्याने निवडलेला व्यवसाय जरी अनेक प्रश्न निर्माण करणारा असला तरी तो त्यात उत्कृष्ट होता आणि तो त्यात आनंदही घेत होता. ध्रुव साहसासाठी बनलेला होता. जिथे आर्यन पूर्णपणे गंभीर होता तिथे ध्रुव मुक्त, मोकळा, बेधडक होता. तरीही आर्यन त्याच्यावर प्रेम करायचा, मिहिकावर जसं करायचा तसंच. ध्रुव लहानपणी जेव्हा शाळेत भांडणांमधून जखमी होऊन यायचा तेव्हा त्याला सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी कायम आर्यनवरच राहायची. तो कधीही पळून गेला नव्हता कोणत्याही संघर्षापासून, पर्यंत तोपर्यंत की त्याला उमगलं काही लढाया मूर्ख असतात, त्यात पडण्याची गरज नसते. कधीकधी गोष्टी वेगळ्या प्रकारेही हाताळता येतात. हेच तो मिहिकाला त्या दिवशी शिकवत होता. मिहिका खूप बाबतीत त्याच्यासारखी होती आणि ती स्वतःचं मत ठामपणे मांडू शकते यावर त्याला पूर्ण विश्वास होता. जर ही समज त्याला 17 वर्षांपूर्वी आली असती तर आज त्याचं आयुष्य खूप वेगळं असतं. तरीही त्याला काहीच पश्चाताप नव्हता. 30हून अधिक वर्षांच्या आयुष्यात त्याने जे काही केलं त्यातलं काहीही तो बदलला नसता. दुसरी संधी मिळाली तरी तो पुन्हा सगळं तसंच केलं असतं, कारण त्यानेच त्याला घडवलं होतं, आज जसा आहे तसा. कदाचित ध्रुवने त्या शांत अविकाशी मैत्री केली असावी. सर्वांनाच मित्रांची गरज असते आणि ध्रुव नेहमीच आपल्या मित्रांबाबत खूप चांगला मित्र राहिलेला आहे. मग त्याला हे सगळं पाहून अस्वस्थ का वाटत होता? तो काय अपेक्षा करत होता? ती मुख्य घरात राहत होती, नक्कीच ती घरच्यांशी संवाद साधणार होती. मग जर तिने थोडं मोकळं वागायला सुरुवात केली असेल तर त्याला त्रास का व्हावा? पण तरीही त्याला होत होता. तो जेव्हा दूर होता तेव्हा त्याला अस्वस्थता होती आणि आता परतल्यावर सुद्धा त्याला काहीही सामान्य वाटत नव्हतं. आणि अशा गोंधळलेल्या अवस्थेत त्याचं मन कधीच शांत राहत नव्हतं. तो तिथून वळून घराकडे निघाला. त्याने आधीच मुख्य घरात फोन करून रामूला सांगितलं होतं की तो आलाय आणि कुत्र्यांना परत घेऊन यायला सांगितलं होतं. वर गेला, कॅज्युअल कपडे घातले, सामान उघडलं. आता एक गरम आणि स्ट्रॉंग कॉफी हवी होती. तो खाली आला तेव्हाच दाराची बेल वाजली. त्याला बाहेर कुत्र्यांचा भुंकणारा आवाज ऐकू आला. तो दार उघडायला गेला आणि त्याला समोर जे दिसलं त्यावर आश्चर्य हा शब्द खूपच छोटा वाटत होता. अविका दाराबाहेर उभी होती. तिच्या हातात दोन्ही कुत्र्यांची दोर होती. तिच्या पायाशी डॉन आणि किसर शांतपणे बसले होते, पण त्यांच्या शेपट्यांची थाप त्यांच्या उत्साहाची साक्ष देत होती. त्यांना आर्यनला पाहून आनंद झाला होता. तो काही बोलायच्या आधीच दोन्ही कुत्रे त्याच्यावर उड्या मारत, त्याला चाटत चिवचिवत आठवड्याभरानंतर भेटल्याचा आनंद व्यक्त करत होते. आणि ती फक्त उभी होती हसत. तो जरा विचारातच पडला. तो नसताना इथे काय काय घडलं होतं. जेव्हा अविका चालत जात होती तिला रामू दिसला, जो कुत्र्यांना आर्यनच्या घरी नेत होता. आर्यन परत आलाय, त्याने सांगितलं. ते ऐकताच तिच्या हृदयाचा ठोका क्षणभर थांबला.
का हे तिलाही कळलं नाही. तिने लगेच कुत्र्यांना नेत जाण्याची तयारी दर्शवली. डॉन आणि किसरला कुरवाडताना तिला जाणवलं की ते विशेष उत्साही वाटत नव्हते. जणू त्यांना आधीच कळालं होतं की त्यांचा मालक परत आला आहे. तिला हे खूप विलक्षण वाटलं की हे दोघं आर्यनच्या उपस्थितीबाबत इतके संवेदनशील होते. त्यांचं त्याच्यावरील प्रेम, निष्ठा अगदी स्पष्ट होती आणि ती स्वतःही त्या दोघांच्या मोहिनीला भुरळ घालत होती. त्या क्षणी तिने मनात ठरवलं, तिलाही एक दिवस एक पाळीव प्राणी हवा आहे. कदाचित एखादं लहान जातीतलं कुत्रं जे ती हाताळू शकेल. जेव्हा तिने दोर पकडले होते तेव्हा ते दोघंही तिला ओढत त्यांच्याच घराकडे नेऊ लागले. जणू तिच्या मनात आर्यनच्या परत येण्याबद्दल जे उत्साहाचं वादळ होतं त्याचं प्रतिबिंब त्या ओढण्यात होतं. ती हसली आणि त्या दोघांमागे चालताना थोडीशी धडपडली. माझं काम आहे तुम्हाला चालायला शिकवायचं, माझ्यासोबत चालायला, मला खेचायला नाही, ती हसून म्हणाली. जेव्हा ती मुख्य दारासमोर पोहोचली तिने बेल वाजवली. तिला खात्री नव्हती की तो तिला कसा प्रतिसाद देईल. तिला फक्त त्याला पाहायचं होतं की तो कसा आहे हे. पण तिच्या मनात घालमेलही होती. आर्यनभोवती असताना असं असणं स्वाभाविकच होतं आणि त्या अनामिक भावनांच्या लाटांमध्ये तिचा श्वास जरा जास्तच वाढला होता. ती श्वास घेत होती पण जवळपास धाप लागल्यासारखी. आणि जशी तिने कुलूप फिरताना आणि दरवाजा उघडताना ऐकलं तसं तिने पटकन चेहऱ्यावर एक हास्य चिकटवलं. तिचे हात किंचित ओलसर वाटत होते आणि आर्यनसमोर उभं राहिल्यावर आपली प्रतिक्रिया काय होती हे तिलाही समजेनासं झालं होतं. त्याचा ओळखीचा चेहरा जरा आश्चर्यचकित वाटत होता. ती त्याला दोष देऊ शकत नव्हती. त्याला तिची तिथे अशी उपस्थिती, तीही त्याच्या कुत्र्यांसोबत, अपेक्षित नसावी. तिला तर त्यांच्या भीतीने दूर राहायचं होतं ना. पण त्याचवेळी डॉन आणि किसर पुढे आले. ते त्याच्यावर उड्या मारू लागले, त्याला चाटू लागले, भोवती घुटमळू लागले. आठवडाभराच्या वियोगानंतर त्यांना त्याला पाहून झालेला आनंद पाहता अविकाला ती प्रेमाची सर्वात शुद्ध रूपं वाटली. त्यांच्या वागण्यात कुठेही स्वार्थ नव्हता. ते फक्त आनंदी होते आणि तोही होता. त्याने त्यांना एकदाही झिडकारलं नाही. उलट त्यांच्याबरोबर खेळू लागला, अगदी खळखळून हसला. अविका स्तब्ध झाली. तो पूर्णपणे बदललेला वाटत होता, जणू एखादं खोडकर आनंदी मूल. अद्भुत. जर तिला याआधी वाटत असेल की तो देखणा आहे, तर आता तो आणखी देखणा वाटत होता. तिने ती सुंदर नजर समोर ठेवून प्रत्येक क्षण मनात साठवून ठेवला, नंतर फोटोसाठी टिपण्यासाठी. तिला ते करायलाच हवं होतं. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती त्या दृश्यामुळे. मग जणू त्याला जाणवलं की ती अजून तिथेच आहे. त्याने स्वतःला थोडं गंभीर केलं आणि कुत्रेही शांत झाले. ते आत गेले. सगळीकडे हुंगत जणू तपासणी करत होते की सगळं जागच्या जागी आहे की नाही. आणि मग जिथे होते तिथे आरामात बसून अंग आवळून तोंड उघडून जांभई देऊ लागले. अविकाने गिळूक घेतली, पुन्हा एकदा थोडीशी घाबरलेली, कारण आता ती त्या माणसाच्या तीव्र रोखून पाहणाऱ्या नजरेच्या केंद्रस्थानी होती.
हाय, ती थोड्या घाबरट हसत्यासह म्हणाली. हॅलो, तो सौम्यपणे म्हणाला. रामू कुत्र्यांना घेऊन चालला होता. मीच म्हणाले की मी नेते, अविकाने सांगितलं. त्याने भुवया उंचावल्या. तुला वाईट वाटलं नाही ना? ती विचारायला लागली. मला वाईट वाटेल असं का वाटतं तुला? आर्यन म्हणाला. आणि जेव्हा त्याला तिच्या डोळ्यात थोडीशी भीती दिसली आणि तिचं नर्वस हसू हळूहळू कोमल हसण्यात बदललं, तेव्हा त्याने स्वतःची करडेपणाची छाया थोडी आवरली. चांगलं आहे, तुम्ही एकमेकांशी मोकळे होत आहात हे पाहून बरं वाटतंय, तो म्हणाला. मग काही क्षण थांबून एक विचार करून म्हणाला, आत ये. त्याने दरवाजा पूर्ण उघडला. मी कॉफी बनवणार होतो आणि तिला कोणीतरी सोबत असली तर छानच वाटेल, असं म्हणत जेव्हा ती संकोचली तेव्हा त्याने हलकंसं दिलासादायक हसू दिलं. अविका आत गेली. अजूनही अनिश्चित होती. हा पहिलाच वेळ होता की ती त्याच्या घराच्या आत पाहत होती. तिला जर घर बाहेरून सुंदर वाटलं होतं तर आतून ते थक्क करून टाकणारं होतं. ती दोन पावलं आत गेली आणि थांबली. फ्लोअर लाकडी होता, जिनेही लाकडी होते. छतावर उंच बीमला आधार देणारे खांब, ते सर्व खडे वापरून बनवलेले. भव्य लिव्हिंग रूममधली मोठी फायरप्लेस नदीतून आणलेल्या दगडांनी सजवलेली होती. त्या घरात एक वेगळाच लूक आणि कॅरेक्टर निर्माण करत होती. दुसऱ्या भिंतीवर एक मोठा स्क्रीन होता. छत शंकू कोन आकाराचा होता आणि त्यावर गडद लाकडी बीम्स त्याला कमानीच्या रूपात आकार देत होत्या. भिंतीचा रंग हलकासा उबदार तपकिरी होता आणि उंच खिडक्यांतून येणाऱ्या नैसर्गिक प्रकाशामुळे लाकडाचा प्रभाव अजिबात जड वाटत नव्हता. खरं तर त्या खुल्या रचनेमुळे सगळं खूपच सुंदर आणि सुसंगत वाटत होतं. मिहिकाच खरं म्हणाली होती, हे खरंच खूप सुंदर घर होतं. दुसऱ्या खोलीत एक पूल टेबल दिसत होता आणि एका अर्धवट उघड्या दारातून उंच पुस्तकांची रचना असलेली शेल्फसुद्धा दिसत होती. ती अभ्यासिकाच असावी असं तिला वाटलं. इथल्या आणि तिथल्या काही ठिकाणी इनडोअर पाल्मचे रोपं ठेवलेली होती, लाकडाच्या आणि दगडाच्या परिणामाला सौम्य करण्यासाठी. त्याच्याकडे एक सुंदर क्रीम रंगाचा लेदरचा सोफा होता आणि एक मऊसा रग, गोल कॉफी टेबल आणि साईड टेबल्स. ती वळली आणि तिला पूर्ण किचन दिसलं. मध्यभागी एक मोठा आयलंड, त्यावर गडद हिरव्या ग्रॅनाइटचा टॉप आणि अत्याधुनिक कॅबिनेट्स भिंतीवर लावलेली होती. एक मोठा डबल डोअर फ्रीज आणि स्टेनलेस स्टील अप्लायन्सेस. सगळं अत्यंत नीटनेटकं आणि स्वच्छ, जणू एखाद्या सिनेमाच्या सेटसारखं वाटत होतं. तू इथे एकटाच राहतोस? ती हळू आवाजात विचारत होती, कारण तिचं मन त्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात हरवून गेलं होतं. खरं तर नाही, आर्यन म्हणाला तिच्या शेजारून किचनकडे जाताना. डॉन आणि किसर माझ्यासोबत राहतात, असं म्हणून त्याने परत वळून तिला पाहिलं. अविकाने त्याच्याकडे पाहिलं. तो काय बोलतो हे समजण्याचा प्रयत्न करत होती. तिला लक्षातच आलं नव्हतं की ती आपले विचार मोठ्याने बोलली होती. पण त्याच्या डोळ्यात तिने काहीतरी वेगळं पाहिलं. एक हसू आणि एक खोडकरपणा, अजून एक नवं रूप. तो तिची थट्टा करत होता आणि त्यामुळे तिच्या ओठांवर हसू उमटलं. सॉरी, ती हसत म्हणाली. माझा उद्देश मोठ्याने विचार करण्याचा नव्हता.
ठीक आहे, आर्यन म्हणाला आणि आयलंडजवळच्या ठेवलेल्या बार स्टूलकडे इशारा करत म्हणाला, पहिल्यांदा मिहिका आली होती तेव्हा तिने किमान 2 तास घराच्या प्रत्येक गोष्टीकडे पाहत तोंड उघडं ठेवून ठेवलं होतं. आणि विश्वास ठेव, ती तुझ्यापेक्षा खूप मोठ्याने बोलत होती. तो हसत म्हणाला. हो खरंच, हे घर खूप सुंदर आहे, अविका प्रामाणिकपणे म्हणाली. Thank you, Aryan म्हणाला. कॉफी चालेल? असं विचारत त्याने पाण्याची केटली काढली. हो चालेल, ती म्हणाली. तुला स्ट्रॉंग आवडते की हलकी? त्याने पाणी ओतून केतली स्टोव्हवर ठेवताना विचारलं. खरं सांगायचं तर मी फार कॉफी पित नाही, ती थोड्याशा लाजत म्हणाली आणि जेव्हा त्याने तिला पाहिलं तिने नजर खाली चुकवली. आताच पलीकडे कॉफी प्यायला लागले आहे, तिने सांगितलं, इथे आल्यापासून. तो म्हणाला आणि हलकसं हसला. अविकाने त्याच्याकडे पाहिलं. तो नेहमी तिला काय बोलायचं हे कसं ओळखतो? ती इतकी सहज वाचता येते का? ध्रुवलाही असंच जमतं. हे थोडं विचलित करणारं होतं. तू फारसं अवघड नाहीच वाचायला अविका, त्याने पुन्हा अचूक ओळखत उत्तर दिलं. म्हणूनच आपण ती कॉफी तुला हलकीच करणार आहोत, तो म्हणाला. मी तुला चहा विचारला असता पण माझ्याकडे चहा नाही, असं म्हणून त्याने खांदे उडवले. तुला चहा आवडत नाही, तिने सहज म्हणाली. वा, आता तूही मला वाचायला लागलीस, त्याने हलक्या सुरात उत्तर दिलं आणि अविकाचे गाल लालसर झाले. तिने नजर खाली झुकवली. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.